संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचे थैमान सुरू असताना जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये देखील ढगफुटीचे सदृश्य पाहायला मिळाले. दिनांक 21 सप्टेंबर 2025 रात्री 10 वाजेपासून पाचोरा ते भडगाव तालुक्यात पुन्हा एकदा ढगफुटीचे सदृश्य पाहायला मिळाले व शेतकऱ्यांचे शेतीचे व लोकवस्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असताना ओझर तालुका पाचोरा येथेही पावसाचे थैमान पाहायला मिळाले. शेतीचे व आदिवासी वस्तींमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गावालगत प्रमोद दिनकर पाटील यांच्या शेतातील अंदाजे 7 ते 8 क्विंटल मक्याचे कणीस पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले व अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झालेले आहे. याची माहिती मिळताच माजी आमदार दिलीप भाऊ वाघ पाचोरा यांनी येऊन ओझर येथील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल विचारपूस केली व गिरणा नदीला आलेल्या पुराची पाहणी केली व गावकऱ्यांना सतर्क राहण्यास सांगितले. तसेच गावातील सरपंच सौ पूजा बबनराव पाटील यांनी नुकसानाची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना दिली असता महसूल विभागाकडून महसूल अधिकारी ललित पाटील, कृषी विभागाकडून कृषी सहाय्यक संगीता पाटील यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी केली. याप्रसंगी पोलीस पाटील सौ सविता सुखदेव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष संदीप पाटील, ग्रामपंचायत सदस्य गुलाबराव पाटील, सुखदेव पाटील, बबन पाटील, प्रवीण पाटील, अजबराव पाटील, निलेश पाटील, प्रमोद पाटील, अमोल पाटील, अतुल पाटील व आदी शेतकरी उपस्थित.